होते. आमची एवढीच मागणी आहे की आम्ही आमरण उपोषण केलं आहे की याच्यासाठी केलं की गुरुकुलमध्ये जे 150 विद्यार्थी आमचे होते.
कोणती गुरुकुल?
जे बावडेवाडीमध्ये गुरुकुल शाळा होती, त्याच्यामध्ये 150 विद्यार्थी आमचे यशवंतराव सेनेच्या याच्या मार्फत चालत होते, योजनेमार्फत. तर ते 150ला 150 विद्यार्थी आमचे विद्यार्थ्यांना ती शाळा बंद झाली आहे. आमचे 150 विद्यार्थ्यांचं शिक्षण भविष्य हे पूर्ण पाण्यात दिसतंय. आम्ही वारंवार मागणी केली आहे, कलेक्टर साहेबांना बोललो, जसं की आयुक्तांना बोललो, समाज कल्याण आयुक्तांना बोललो, पण आतापर्यंत आमचं कुठलंही आमचं लक्षात न घेतल्यामुळे आम्ही वारंवार पत्रव्यवहार केले आणि अमर उपोषणचा इथे इशारा देऊन आज 23 तारखेला आम्ही इथं अमर उपोषण करतोय.
तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की जे काही आमचे 150 विद्यार्थी आहेत त्यांना लवकरात लवकर शासनाने लवकरात लवकर त्यांनी ऍडमिशन देऊन ऍडमिशन देण्यात यावे.
शाळा कोणत्या कारणास्तव बंद करण्यात आली, काही प्रशासनानं आपल्याला सांगितलं का? शाळा कोणत्या कारणास्तव बंद केली, प्रशासनानं आपल्याला काही कळवलं का?
नाही, आम्हाला कुठल्याही कळवण्यात आलं नाही. आमचे जे विद्यार्थी होते शाळेमध्ये त्यांना सांगण्यात आलं की आता ही शाळा बंद झाली, तुम्ही तुमचं बघा काय करायचंय, एवढं सांगण्यात आलं.
शिक्षण विभागाकडून आपल्याला काही पाल्यांच्या पालकांना काही माहिती दिली का?
कुठल्याही शिक्षण विद्या कुठल्याही ऑफिसनं आम्हाला कुठलीच माहिती दिली नाही.
आता सध्या कोणत्या शाळेमध्ये ऍडमिशन दिले?
आता सध्या कुठल्याच ऍडमिशन नाही आहेत, पण आम्ही विष्णुपुरीला ऍडमिशन घेत आहोत. विष्णुपुरीला ऍडमिशन द्या अशी आम्ही मागणी करत आहोत.
काही इलिंग्टनला काही विद्यार्थी आहेत.
विष्णुपुरीला आम्ही ऍडमिशन करा म्हणून आम्ही विनंती करतो.